आजच्या व्हिडिओमध्ये आपण तोंडी लावायला चटपटीत मिरची बनवणार आहोत. तर त्यासाठी मी इथे हिरव्या मिरच्या घेतलेली आहे एक पाव आणि ह्या मोठ्यावाल्या मिरच्या आहेत, बघू शकता तुम्ही साईज. ह्या मिरच्या जास्त तिखट राहत नाही. आणि त्याचबरोबर मी इथे थोडे शेंगदाणे घेतलेली आहे. आपल्याला या शेंगदाण्यांना छान असं भाजून घ्यायचं आहे. त्याआधी आपण मिरच्या कापून घेऊया. तर मी आता तुम्हाला इथे एक मिरची कापून दाखवत आहे, बघू शकता तुम्ही. याच प्रकारे आपल्याला सर्व मिरच्या कापून घ्यायच्या आहेत. तर बघू शकता मी इथे ही एक मिरची कापलेली आहे. साईज लहान मोठा तुमच्यावर आहे, तुम्ही थोडं साईज लहान मोठं करू शकता. सर्व मिरच्या कापून झालेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. या प्रकारे आपण ह्या मिरच्या कापलेल्या आहेत. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊया. कढई गरम होण्यासाठी ठेवलेली होती. शेंगदाणे आता छान असे भाजून घ्यायचे आहेत. काही वेळानंतर बघू शकता हे शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत. आता आपण या शेंगदाण्यांना एका प्लेटमध्ये काढून घेऊया. गॅस बंद केलेली आहे मी. शेंगदाणे थंड होऊ द्यायचे आहेत आणि त्यानंतर आता आपल्याला या शेंगदाण्याचं सोल काढून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता याच प्रकारे सर्व शेंगदाण्याचं सोल काढून घेऊया. सर्व शेंगदाण्याचं सोल काढून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे शेंगदाणे बारीक करून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे बारीक करतानाच आपण याच्यामध्ये थोडं लसूण टाकून घेऊया आणि थोडं जिरा टाकून घेऊया. लसूण जिरा तुम्ही अलग पण ठेचून घेऊ शकता, तुमच्यावर आहे. त्यानंतर छान असं याला बारीक करून घेतलेलं आहे, बघू शकता छान असं दरदरा करून घेतलेला आहे. लसूण टाकलेला होता म्हणून हे थोडं चिकटलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, कढई घ्यायची आहे. कढईमध्ये थोडं तेल टाकायचं आहे. तर तेल मी इथे दोन चमच तेल टाकत आहे, बघू शकता तुम्ही. तेल छान असं गरम झाल्यानंतर त्यामध्ये आता आपल्याला ह्या मिरच्या टाकून घ्यायच्या आहेत. मिरच्या टाकल्यानंतर या मिरच्यांना छान असं परतून घ्यायचं आहे आणि या मिरच्या छान अशा फ्राय होऊ द्यायच्या आहेत. परततच राहायचं आहे. काही वेळानंतर बघू शकता मिरच्या छान अशा थोड्याफार फ्राय झालेल्या आहेत. आता त्याच्यामध्ये आपण हा शेंगदाण्याचा जो शेंगदाणे लसूण आणि जिऱ्याचा वाटण करून ठेवलेला होता तो इथे टाकलेला आहे. याला छान असं मिक्स करून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. आता आपल्याला याच्यामध्ये काही सुके मसाले टाकायचे आहेत. तर सुक्या मसाल्यांमध्ये इथे आपल्याला थोडी हळदी पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर मीठ टाकायचं आहे चवीनुसार. मी इथे अर्धा चमच मीठ टाकत आहे. त्याचबरोबर अर्धा चमच मिरची पावडर टाकत आहे, कारण ह्या मिरच्या जास्त तिखट राहत नाही. आणि त्यानंतर मी इथे अर्धा चमच चाट मसाला टाकत आहे. चाट मसाला इम्पॉर्टंट आहे, चाट मसाल्यामुळे छान अशी चव येते.
आता या सर्वांना छान असं परतून घ्यायचं आहे, बघू शकता. आणि मिरच्या थोड्याफार कच्च्याच आहेत म्हणून आता आपण यांना पाच मिनटं झाकून ठेवूया स्लो गॅसवर. पाच मिनिटानंतर बघू शकता मिरच्या छान अशा शिजलेल्या आहेत आणि मसाले पण छान असे फ्राय झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि त्यानंतर आता बघू शकता आपली चटपटीत मिरची तयार झालेली आहे. आता आपण हे मिरच्या या प्लेटमध्ये काढून घेऊया आणि बघू शकता किती बघायला सुंदर दिसत आहेत, बघूनच तोंडाला पाणी सुटत आहे आणि खायला पण खूपच चविष्ट लागतात ह्या चटपटीत मिरच्या. तर एकदा तरी या पद्धतीने ही चटपटीत मिरची नक्की ट्राय करा आणि जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.